नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खेड शिवारच्या पुढं आपण जर आलो वेळू गावाच्या जवळ. रस्ता इथं चांगला दिसतोय. अधूनमधून टेंगळं आणि ठेगळं मात्र आहेत या रस्त्याला थोडीशी. हे बघा रस्त्याच्या चौकोनमध्येच काहीतरी, हे बघा कड वाढली, एक कड कमी जास्त असं ठिगळं लावल्यासारखं. मला वाटलं सातारच्या इथंच फक्त आहेत असं टेंगळं ठिगळं लाटा, पण पुण्याच्या इथं पण आहेत. समुद्राला कशा लाटा असतात तशा रस्त्याला पण असतात. खोटं वाटतंय तर खंबाटकी घाट आहे ना, पुण्याकडून सातारकडे जाताना तेव्हा सुरुवातीला दिसतील तुम्हाला, नीट बघा. पुण्याची वस्ती वाढत चाललेली आहे. पूर्वी कात्रज हे वेगळं होतं, ते पण आता पुण्यातच आलं आहे. आता काही दिवसांनी मला वाटतं शिंदेवाडी इकडं खेड शिवापूर पुण्यात जाईल. सातारा काय सुधरू नका मात्र. सातारा, वाई, सातारा जिल्हा सगळे उठले की चालले पुण्यालाच जाणार सगळे. जिल्ह्यात कोण राहतंय का नाही कोणास ठाऊक.
अरे येतंय का नाही पुणे? किती वेळ झाला, कधी येणार? पहिल्यांदाच पुण्याला टू व्हीलरवर चाललोय. रस्त्याला काय गर्दी नाही इथं, पण पुण्यात गेल्यावर लय गर्दी असणार आहे.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe. Subscribe करायला विसरू नका. आला बोगदा, कात्रजचा नवीन बोगदा.